गुणवत्ता शिष्यवृत्ती मिळविण्यात डीकेटीईची आघाडी, संचालक प्राध्यापक डॉक्टर PV Kadole यांचा सत्कार. शिवाजी विद्यापीठ गुणवत्ता शिष्यवृत्ती सन 2016-2017 मध्ये डीकेटीईच्या टेक्स्टाईल अँड इंजिनिअरिंग इन्स्टिट्यूटने अभियांत्रिकी विद्याशाखातून निमशहरी गटातून प्रथम क्रमांक प्राप्त केला. याबद्दल शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर देवानंद शिंदे यांच्या हस्ते सत्कार झाला. हा सत्कार संस्थेचे संचालक प्राध्यापक डॉक्टर PV Kadole, उपसंचालक प्राध्यापक डॉक्टर UJ Patil, प्राध्यापक डॉक्टर सौ LS Admute यांनी स्वीकारला. शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर व डीकेटीईचे टेक्स्टाईल अँड इंजिनिअरिंग इन्स्टिट्यूट यांच्या संयुक्त विद्यमाने डीकेटीईच्या दरबार हॉल येथे संपन्न झाला. यावेळी शिवाजी विद्यापीठ गुणवत्ता शिष्यवृत्ती गुणगौरव समारंभ, शैक्षणिक वर्ष सन 2016-17 गटनिहाय गुणवत्ता प्राप्त महाविद्यालयांच्या प्राचार्यांचा सत्कार करण्यात आला. अध्यक्षस्थानी शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर देवानंद शिंदे हे होते. सदर कार्यक्रमात शिवाजी विद्यापीठाचे संचालक, परीक्षा व मूल्यमापन मंडळाचे MA Kakade, डीकेटीईच्या मानद सचिव डॉक्टर सौ सपना आवाडे यांची प्रमुख उपस्थिती होती. प्राध्यापक SG Kanitkar यांनी सूत्रसंचालन केले.